आधी जेव्हा राजे राजा असायचे तेव्हा ते एक खूप मोठा राजा होता आणि त्या राजाचं खूप मोठं राज्य होतं. ठीक आहे. मग ह्या राजाच्या राज्यामध्ये खूप चांगलं व्यवस्थित त्याचा राज्यकारभार चालू होता. मग या राजाची एक मुलगी होती, जी राजकन्या होती. त्या राजाला ती एकुलती एकच मुलगी होती. मग आता ही जी राजकन्या होती, हिचं लग्न करण्याचं वय झालं होतं. म्हणजे आपण म्हणतो ना, लग्नायोग्य तिचं वय आता झालेलं होतं. आणि राजाने <clears throat> या मुलीचा आता विवाह करण्यासाठी तयारी केली होती किंवा विचार केला होता. पण ही जी मुलगी होती, राजाची एकुलती एक मुलगी असल्यामुळे हे होणार होतं की जो मुलगा, जी व्यक्ती या मुलीसोबत लग्न करणार आहे ती डायरेक्टली या राज्याचा पुढचा राजा होणार होता आणि संपूर्ण राज्य त्या व्यक्तीचं होणार होतं. म्हणून कोणत्याही व्यक्तीला आपण ही मुलगी देऊ शकत नाही, कारण तो व्यक्ती या राज्याचा राजा होणार आहे. म्हणून राजाने आणि त्यांच्या प्रधान मंडळाने ठरवलं की आपण या मुलीचं लग्न म्हणजे एक स्वयंवर ठरवूया. म्हणजे एक प्रकार स्वयंवर म्हणजे काय असतं, तर एक प्रकारची स्पर्धा असते. त्या स्पर्धेमध्ये जे काही टास्क त्यांना दिलं जाईल त्या टास्क मधून जो विनर असेल, जो विजेता असेल, जो जिंकणारा व्यक्ती असेल तो त्या विनर विनर असेल. आणि मग असं स्वयंवर त्यांनी करण्याचं ठरवलं आणि राजाने जाहीर करून टाकलं की आपण आपल्या मुलीचा विवाह करण्यासाठी एक स्वयंवर अरेंज करतोय आणि या स्वयंवराच्या माध्यमातून जो ही स्पर्धा जिंकेल त्याला आपली मुलगी वरमाला घालेल, माळा घालेल आणि तो या राज्याचा पुढचा राजा होईल. मग असं ठरलं आणि राजाने अनाउन्समेंट करून टाकली. वेगवेगळ्या माध्यमातून पंचक्रोशीतल्या सगळ्या लोकांना, सगळ्या जनतेला हे आवाहन केलं की येणाऱ्या एक नोव्हेंबरला आपण आपल्या मुलीचं स्वयंवर करतोय आणि त्या स्वयंवरामध्ये जो तरुण, जो युवक जिंकेल त्याच्या गळ्यामध्ये माझी मुलगी हार घालेल आणि डायरेक्टली तो पुढचा त्याच क्षणापासून तो या राज्याचा राजा असेल. जसं ही न्यूज पंचक्रोशीमध्ये पसरली, एकदम स्प्रेड झाली, व्हायरल झाली, कारण खूप मोठी घटना होती की जो व्यक्ती या स्पर्धेत जिंकणारा होता तो डायरेक्टली राज्याचा राजा होणार होता. आणि त्यामुळे पंचक्रोशीतल्या प्रत्येकाने असं ठरवलं की आपण आता या स्पर्धेमध्ये काय करायचंय, सहभागी व्हायचं, भाग घ्यायचा आहे. स्पर्धा काय आहे अजून कोणालाच माहित नव्हतं. फक्त स्पर्धेमध्ये जो जिंकेल तो या राज्याचा पुढचा राजा होईल, राजाच्या मुलीचा पती होईल असं त्यामध्ये डिक्लेअर केले गेलं. आणि सगळ्यांनी पंचक्रोशीतल्या लोकांनी येण्याची तयारी दाखवली. काही लोकांना हे होतं की स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा होता आणि काही लोकांना उत्सुकता होती की आपल्या राज्याचा येणारा पुढचा राजा कोण असणार आहे ते बघायचं होतं. आणि म्हणून ती एक पुढची एक तारीख आली आणि त्या दिवशी तिथं लोकच लोक जमा झाले. हे गावामध्ये जत्रा असतात मोठमोठ्या, तसे जत्रेचं स्वरूप त्या ठिकाणाला आलं. आणि मग त्या दिवशी राजा, त्यांचं मंत्रिमंडळ, मुलगी आणि सगळेजण त्या मोठ्या अशा मैदानावर एक स्टेज बनवलेलं होतं, त्या स्टेजवर ते येऊन बसले आणि समोर अशी पूर्ण पब्लिक होती त्या ग्राउंडमध्ये. जसं राजाने तिथून अनाउन्समेंट केली, की पंचक्रोशीतून आलेल्या माझ्या राज्यातल्या सर्व जनतेचे मी मनापासून स्वागत करतो. आता जी स्पर्धा आपण ठरवलेली आहे, जसं आम्ही तुम्हाला सांगितलं होतं तशी स्पर्धा काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि या स्पर्धेमधून जो जिंकणार आहे तो मी परत एकदा सांगतो की या राज्याचा राजा होणार आहे, माझ्या मुलीचा तो पती होणार आहे. जसं ही अनाउन्समेंट परत एकदा ऐकली, येणाऱ्या प्रत्येकाच्या अंगामध्ये जसं ते आता एखाद्या आखाड्यामध्ये उतरले आणि यांना कुस्तीच खेळायची की काय असं तयारीने ते सगळेजण तिथे उभं राहिले. आणि राजाने पुढची अनाउन्समेंट केली की आता स्पर्धा काय असणार आहे, स्पर्धेचं स्वरूप काय असणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. राजाने सांगितलं की तुम्ही ज्या ग्राउंडमध्ये उभे आहात त्या ग्राउंडच्या मध्यभागी एक खूप मोठा तलाव आहे, त्या तलावामध्ये पाणी आहे, त्या पाण्यामध्ये तुम्हाला उडी घ्यायची आहे. ज्यांना ज्यांना या स्पर्धेत सहभागी व्हायचं त्यांनी उडी घ्यायची आहे आणि जो आमच्या बाजूने जो अगोदर निघेल त्याला माझी मुलगी हार घालेल आणि तो येणाऱ्या आपल्या राज्याचा राजा होईल. स्पर्धेचं स्वरूप सगळ्यांना कळालं आणि सगळ्यांनी आता कंबर कसली होती, त्या पाण्यामध्ये उडी मारण्यासाठी सगळे सज्ज झाले होते. जसं येऊन उडी मारणार तो सगळ्यांनी त्या पाण्यामध्ये बघितलं, जसं पाण्यामध्ये बघितलं तसे सगळेजण एकदम पाठीमागे झाले. जितकी एनर्जी होती त्यांच्यामध्ये ती सगळी डाऊन झाली आणि ते एकदम पाठीमागे झाले. त्या ग्राउंडवर एकदम भयान शांतता स्थापित झाली. सगळ्यांनी उडी मारायचं टाळलं. त्याचं कारण हे होतं की त्या तलावामध्ये फक्त पाणी नसून त्या तलावामध्ये मगरमच्छ होते, मोठमोठ्या मगरी होत्या. इतक्या मोठ्या मोठ्या मगरी की एखाद्या व्यक्तीला त्या डायरेक्टली स्वतःमध्ये सामावून घेतील अशा त्या मगरी होत्या. आणि म्हणून हे जे आलेले लोक होते यांनी ठरवलं की आता आपल्याला उडी मारायची नाही, कारण की काही जरी असलं तर सगळ्यात महत्वाचं काय आहे, आपला जीव आहे. आपला जीवच गेला तर राज्य आणि राजाची मुलगी त्याला काय करायचं आपल्याला. म्हणून सगळ्यांनी पाठीमागे हटले. कोणीच त्या तलावामध्ये उडी मारायला तयार होत नव्हता. पण एवढ्यात एक व्यक्ती पाठीमागून आला, त्यानं उडी मारली. आता उडी मारल्यानंतर बघा सगळेजण त्याला चेअरअप करू लागले, सगळेजण पुढे आले आणि त्याला चेअरअप करू लागले, yes you can do it, तू करू शकतोस, तू जाऊ शकतोस, जोर जोरात त्याच्यासाठी घोषणाबाजी करू लागले. आणि तो व्यक्ती जीवाच्या आकांताने इकडून पुढून तिकडून खाली इकडून असं त्या मगरीच्या तावडीतून स्वतःला वाचवत तो पुढे आला आणि खूप साऱ्या परिश्रमानंतर त्याने त्या समोर जाऊन पाण्यातून बाहेर निघाला. राजा आणि सगळे मंडळ त्या बाजूने होते, तिथून तो बाहेर निघाला. बाहेर निघाल्यानंतर राजा, सगळं मंत्रिमंडळ आणि त्याची मुलगी वरमाला घेऊन त्याच्या दिशेने जाऊ लागले. पण जात असताना तो म्हणला थांबा, कारण राजा त्याला म्हणत होता की यस तुम्ही आता या राज्याचे राजे आहात, आमचे जावई आहात, माझी मुलगी तुम्हाला हार घालणार आहे आणि तुम्ही आता राजा होणार आहात. तो म्हणला थांबा, मी राजा होणार आहे, काय होणार आहे सगळं ठीक आहे, पण मला आधी सांगा मला धक्का कोणी दिला?
काय? सगळे आश्चर्यचकित झाले, हा माणूस असं का बोलतोय? पण आता काही जणांच्या लक्षात आलं होतं की तो म्हणाला, मी विनाकारण माझ्या माझ्या रस्त्याने जाऊ लागलो, इथे पब्लिक का जमा झाली हे बघायला मी आलो, तर कोणीतरी मला जोरात धक्का दिला आणि मी माझा माझा जीव वाचवायला त्या मगरींच्या तावडीतून काय होऊ लागलो, पळू लागलो. तो व्यक्ती ती स्पर्धा जिंकण्यासाठी नाही तर स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळू लागला. आणि म्हणून ही गोष्ट इथे संपते, ही गोष्ट संपते, पण हिच्यातून शिकायसारख्या खूप साऱ्या गोष्टी आपल्याला मिळतात. पहिली की तुमच्यामध्ये क्षमता आहे, पण ती क्षमता जेव्हा तुम्हाला कळतं की पुढे संकट आहे तर तेव्हा तुम्ही स्वतःला दाबून ठेवता, तुमची क्षमता झाकून ठेवता, ती दाखवत नाही. त्या व्यक्तीला माहीत नव्हतं पुढे काय, तो आला आणि त्यानं कोणीतरी धक्का दिल्यामुळे स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तो पुढे पळत गेला किंवा पोहत गेला आणि तो स्पर्धा जिंकला. इथे असणाऱ्या प्रत्येकामध्ये नसली तरी खूप साऱ्या लोकांमध्ये ही क्षमता होती की त्यांनी उडी मारली असती तर कदाचित ते जिंकलेही असते, होती का नव्हती? पण संकट पुढे पाहिलं, स्वतःला पाठीमागे खेचलं आणि स्वतःच एक संधीचा फायदा त्यांना घेता आला नाही. म्हणून आपल्यामध्ये क्षमता असतात, पण बऱ्याचदा आपण त्या दाबून ठेवतो, त्या आपण युटिलाइज करत नाही. हा त्या गोष्टीतून बोध होता. मला हे शिकायला मिळतं की जेव्हा स्पर्धेमध्ये ते सगळे आले तर पूर्ण ताकदीने ती स्पर्धा लढण्यासाठी आले होते. मग जर तुमच्या तुम्ही ती स्पर्धा जिंकण्यासाठी खेळण्यासाठी आले आहात तर तुम्ही ते पाणी पाहून, त्या मगरी पाहून स्वतःला पाठीमागे घ्यायची गरज नव्हती. उडी मारली असती तर कदाचित ती स्पर्धा आपण जिंकलो असतो. पण दुसरी बाजू अशी होती की जर मगरीनं खाल्ला असतं तर आपला जीवही गेला असता. आणि म्हणून आपल्या लाईफमध्ये हेच होतं की आपण आपल्या संकटांना समोर बघतो, त्यांची शहानिशा न करता आपण आपला पाय मागे खेचतो आणि आपण ती स्पर्धा, आपल्या जीवनाची स्पर्धा बऱ्याचदा हरत असतो. हेच या स्टोरीतून आपल्याला शिकायचं होतं. स्टोरी संपलेली.